नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. गुरुमाऊली सांगतात, वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकराशी संबंधित काही वस्तू घरात आणल्याने सुखसमृद्धी येते असं म्हणतात. श्रावणात भगवान शंकर आणि देवी पार्वतीसह देवी लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळतो. श्रावणाच्या काळात कोणत्या वस्तू घरी आणणं शुभ आहे हे आपण जाणून घेऊया. पहिली वस्तू आहे रुद्राक्ष. श्रावणात भगवान शंकरांना अतिशय प्रिय असलेला रुद्राक्ष खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात, श्रावणात रुद्राक्ष खरेदी केल्याने करिअर सुधारते. दुसरी वस्तू आहे पारद शिवलिंग. श्रावण महिन्यात पारद शिवलिंग खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की भगवान शंकराचा आशीर्वाद मिळाल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. तिसरी वस्तू आहे त्रिशूल. त्रिशूल भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रावणात चांदी, तांबे किंवा सोनेचे त्रिशूल खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण असे केल्याने संकटांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. चौथी वस्तू आहे चांदीचा कडा. श्रावणात चांदीचा कडा खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की चांदीचा कडा खरेदी केल्याने तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व चिंता दूर होतात. पाचवी वस्तू आहे डमरू. भगवान शंकराला डमरू अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात, श्रावणात खरेदी करणे खूप फायदेशीर मानले जाते. पौराणिक कथेनुसार असे केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात, आर्थिक संकटातूनही सुटका होते. आणि सहावी वस्तू आहे शमीचे झाड. श्रावणात शमीचे झाड खरेदी केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात, म्हणून शंकराची पूजा करणे आणि शमीचे झाड वापरणे खूप शुभ मानले जाते. असेही मानले जाते की शमीचे झाड घरी आणल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.